हरी विठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम सद्गुरुनाथ महाराज पंढरीनाथ भगवान की जय. राजा रामचंद्र भगवान, कविवर्य महारुद्र हनुमान, सद्गुरु मोतीराम महाराज की जय. श्री गणेशाय नमः. श्री सद्गुरु रामचंद्राय नमः. ओढी ओढोनी कानारी वरी बसविला परवडी आय, कोणी जोडोनी धडाडी आय, बाण प्रोढी सोडिला.
मनोजव मारुततुल्य वेगं जितेन्द्रियं बुद्धिमत्ता वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपदे. जयंती केलिया स्मरण होय सकळ विघ्नेच्या निवारण. हे जीवन चरण शिरोचे नमस्कार मी आता. असो, गौरीपुत्र गजानन, कौशल्यापुत्र रघुनंदन, अंजनी पुत्र हनुमंतराय, स्वामी जनार्दन माऊलीच्या चरणी नतमस्तक होऊन आज मौजे मुक्कामी वरळद या गावी भगवान सदाशिव शंकरजीच्या महादेवाच्या दर- दरबारामध्ये लक्ष्मण शक्तीचा योग आहे. हरिवंश पुराण भावार्थ रामायण युद्ध कांडातील अठ्ठेचाळीस प्रसंग, शक्ती प्रसंगातील सहावा अध्याय, उर्वरित भाग भगवान परमात्मा ज्या प्रकारच्या बुद्धीला चालणारी दिला त्या प्रकारचे यथामती यथावकाश बोलण्याचा प्रयत्न करू. मारुतीने त्या ठिकाणी भरतजीची प्रार्थना केली आहे. सुंदर कथा त्या ठिकाणी सांगितली. मनाचं समाधान झालं. समाधान झाल्यानंतर त्या ठिकाणी राजऋषी भरतने त्या ठिकाणी धनुष्याला बाण लावला, कानापर्यंत तोडी मोडली, भगवंताच्या नावाचा गजर केला, बाण आकाशामध्ये सोडलेला आहे.
हे करण्या राम स्मरण परते सोडिला निज बाण.
हो. बरा.
कपी करुण्या राम स्मरण
बरा.
गगनी सहबान उसळला.
राजऋषी भरतीनं बाण सोडत असताना भगवंताच्या नामाचा गजर केला, देवाच्या नामाचं चिंतन केलं. म्हणून साधू संतांनी सांगितलं, उठा जागे वारे आता, स्मरण करा पंढरीनाथा, भावी चरणी ठेवा माता, चुकवा व्यथा जन्माच्या. तुम्ही जन्माला आल्याच्या जरी व्यथा दुःख चुकवायचं असेल तर तुम्ही त्या देवाचं स्मरण करा, है का नाही? अशा प्रकारचं चिंतन केलं आणि इकडं मारुतीने देवाच्या नामाचा गजर केला. केल्याच्या नंतर
हे हनुमान दाता गगनात गगनावघे लकलकीत दिवे ते जाग भूत तेज भास्वत त्यागिया.
बरा. बरा. भरतीच्या बाणावर मारुती त्या ठिकाणी विराजमान झाल्याच्या नंतर बाण आकाशामध्ये उसळल्याबरोबर.
बाणाची शोभा, मारुत्याच्या अंगाचा प्रकाश त्या ठिकाणी आणि त्या ठिकाणी असणाऱ्या औषधी या तिन्हीच्या एकत्रितकरणामुळं वातावरण त्या ठिकाणी लखलखीत झालेलं आहे म्हणतात.
गेले दुदुंबी सुरवरे
हो
सुरगीता किल्या फेरी
बरा
उत्तमराती सुरवरी
बरा.
केलीची कपीच्या.
नाना प्रकारचा वाद्याचा त्या ठिकाणी आवाज निर्माण होऊ लागला. म्हणून सांगितलं, लावणी मृदंग श्रुती टाळघोष आणि सेवू ब्रह्मरस आवडीने. आनंद निर्माण झाला महाराज. आणि महाराज माऊली म्हणतात, आनंदाचे डोही आनंदी तरंग. एकदा मन आनंदित झालं ना, सर्वकडे आनंदाचं वातावरण होते. तशा प्रकारचा वाद्याचा घोष होऊ लागला. पुष्प हातामध्ये घेतले आणि स्वर्गातून पुष्पांचा वर्षाव देवलोक करू लागले.
हे गंधर्वाच्या गायनाची सिद्धाच्या जय जयकार नरतना
बरा
देवता गणाचे नर्तना
हो हो हो.
कपिच्या गर्जन निजगज रे आ.
स्वर्गातल्या देवलोकांनी त्या ठिकाणी गंधर्वांनी गायन सुरू केलं. सिद्धांती त्या ठिकाणी जयघोष सुरू झाला. प्रत्येक ज्या जिकडे जाईल तिकडं नामाचा गजर होऊ लागला. अशा प्रकारचं वातावरण निर्माण.
हे विजय झाला कपींद्र आता उठविण सौमित्र
हो हो हो.
निवडतोया राक्षस भाग
बरा.
दश शिर मारिले.
सगळ्यांच्या मनामध्ये या ठिकाणी एकच ध्यास लागलाय, जगाचा मालक अखिल कोटी ब्रह्मांडाचा नायक भगवान परमात्मा, तो देव या ठिकाणी विजय प्राप्त झालेला आहे. देवाला राक्षसांचा भार त्या ठिकाणी निवडलेला आहे. नव नवा सर्व देवलोकांना बंदी शाळेमध्ये टाकलेला आहे ना, आज आमची बंदी सुटणार आहे. अशा प्रकारचा आनंद वातावरण निर्माण आहे.
तुटेल देवाची बाण वडी नरते करती तातडी स्वर्गीय भवनी आगुढे
बरं,
जे जे कार्य करता ते.
सगळीकडे देवाचं राज्य होणार आहे. झाले रामराज्य काय येऊ नये आम्हास. आनंदाचं वातावरण निर्माण होणार आहे, आनंद निर्माण होणार आहे. या आनंदामध्ये ध्वज पताका गुढिका तोरण त्या ठिकाणी निर्माण केले म्हणतात.
स्वर्गाची सुरगाना वेगे जात सेवायो नंदना आकाश मागे शोभायमान चरण गमन दिगंता.
बरं, अशा प्रकारचं मारुत्र्याचं त्या ठिकाणी उड्डाण बाणासहित त्या ठिकाणी जाऊ लागलं. स्वर्गामध्ये त्या ठिकाणी आनंद निर्माण झाला. अशा वातावरण झाल्याच्या नंतर
ये कडे रघुनंदना
हो
झाला अत्यंत होते
बरं
सावध पर्यासाव धपन
हो,
मार्ग निरंजन मानेले.
इकडं त्या ठिकाणी भगवान परमात्मा प्रभू रामचंद्र सुवेचळ रणभूमीच्या ठिकाणावर देव सावध नाही का? सावध आहे. सावध असून सुद्धा असावधपणाचं लक्ष घेते का? कर्नाटकी भगवान त्याला ओळखणार हो. चक्र चालते, माया तीच आहे. सगळं मायेत असून सुद्धा मायेच्या वेगळं दाखवतो, मायेच्या वेगळं असं मायेत गुंततो, हे का नाही? काही करता येत नाही. काही नोय होय एका चिंतिता विठ्ठले. आपण देवाचं चिंतन केलं तर आघात पण येते. मग तो प्रत्यक्ष भगवान परमात्मा आहे. तर तुम्हा प्रथम अन्यथा कुटुंब त्याच्याकडे शक्ती आहे, असा तो भगवान परमात्मा आहे म्हणला.
पानयाची कपिनंदन का लागले विलंब,
हो,
न कळे काय झाले विघ्न,
बरं.
राक्षसी छळन मारिलाय.
भगवान परमात्मा मनाच्या ठिकाणी विचार करायला सुरुवात केली. असावधपणाचं वंगण अंगावर घेतलंय, मायेला अंगावर घेतलंय आणि उगं देव म्हणला वा आतापर्यंत बराच वेळ झालाय, माझा मंत्र आतापर्यंत का आले नसतील, अशा प्रकारचा मनामध्ये या ठिकाणी प्रश्न निर्माण केल्याच्या नंतर
की सगळा पर्वत ती चुकला,
हो
आणखी पर्वता तराती गेला,
बरं
की जाता मार्ग ती भुलला,
बरं
वेळावला कपिंद्र.
नेमकं काय झालं असेल, माझा मारुत्र आतापर्यंत का आले नाही? पर्वतावर जात असताना पर्वताला दोन मार्ग आहेत महाराज. मार्ग जर चुकला नसतील पर्वतावर जात जाता हे का नाही, नेमकं काय झालं असेल किंवा वेळ लागला असेल का? कारण देव त्या ठिकाणी साधू संतांना वेळ लागतो म्हणून सांगितलं, वेळ लागले वेळ लागले या विठूचे वेळ लागले किंवा वेडा झालो.